मानाचा जय भीम. ना जिओ धर्म के नाम पर, ना मरो धर्म के नाम पर, जीना है तो जिओ इस देश के नाम पर. आज ही जी काय चारोळी बोललोय, या चारोळीला साजेसं असं जीवन आज आपल्याला हे सरकार जगू देत नाही. कारण आपल्याला कुठल्या तरी जातीत, कुठल्या तरी संघटनेत, कुठल्या तरी धर्मात ही सत्ता ज्यांच्या हातात आहे ते सत्ताधारी घडवत आहेत. आपल्याला आतापर्यंत जाणवलं असेल, जय जवान जय किसान ही जी काही संकल्पना आहे, जय जवान जय किसान ही जी काही संकल्पना आहे ती प्रत्येक भारतीयाच्या मनात आहे, प्रत्येक भारतीयाच्या हृदयात आहे, आहे की नाही? मग आज असं का होतंय की ज्या देशाचा पाया दोन ज्या देशाचा पाया दोन चाकं जी या देशाचे आहेत ती दोन चाकच आज एकमेकाच्या विरोधात का उभे राहिले? आज शेतकरी अडवतोय पोलिसांना, ते पोलीस अडवतायत शेतकऱ्यांना. काल पोलीस देखील गायब झाले, शेतकरी पण गायब झाले. म्हणजे कशामुळे होतंय की दोन चाक आहेत, ते दोन चाकच एकमेकाला का लढत आहेत? तर याच्या मागे एकच कारण आहे की ज्यांच्यापाशी सत्ता आहे, जे सत्ता ज्यांच्याकडे सत्ता आहे, जे सत्तेमध्ये आहेत आणि जे यांना करायला होत आहेत, याला एकमेव कारण म्हणजे सध्या सत्तेत असलेला एकमेव पक्ष तो म्हणजे भारतीय जनता पार्टी.